गर्भवतींना जर नवरात्रात कोणती उपासना करायची असेल तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचं नक्की पठण करावं. दुर्गा सप्तशती पठणाने गर्भवतींना कोणते फायदे होतात, चला जाणून घेऊया. नंबर एक, गरोदरपणात मन अस्वस्थ होणं, चिंता वाढणं हे नैसर्गिक आहे, पण सप्तशतीचं पठण आपल्या मनाला शांतता, स्थिरता आणि सकारात्मकता देते. मंत्राच्या कंपनामुळे गर्भावर चांगला परिणाम होतो. आई शांत राहिली तर गर्भालाही सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर दोन, गरोदर स्त्रियांना बऱ्याचदा अंधश्रद्धा, भीती किंवा काळजी वाटते. सप्तशती पठणाने मनातील अशा नकारात्मक भावना आणि भीती नाहीशा होतात. नंबर तीन, आईला मानसिक धैर्य मिळतं. तसेच देवीच्या कृपेनं गर्भवती काळ अधिक सुखकर आणि निरोगी होतो असं मानलं जातं. नंबर चार, जसं रामायण, महाभारत, भागवत ऐकल्यानं गर्भावर संस्कार होतात, तसेच दुर्गा सप्तशतीच्या पवित्र ध्वनी लहरींमुळे बाळाचं मन, बुद्धी आणि स्वभाव यांवरही चांगले संस्कार होतात. नंबर पाच, दुर्गा सप्तशतीचे नियमित पठण किंवा श्रवण केल्याने गरोदर महिलांना मानसिक शांती, धैर्य आणि बाळालाही सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. गर्भवती महिला दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकता किंवा रेकॉर्डिंगही ऐकू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनानं दुर्गा सप्तशती ऐकणं हे अधिक फायदेशीर मानलं जातं. मात्र दुर्गा सप्तशतीचं पठण किंवा श्रवण करताना उदबत्ती दिवा लावून सकारात्मक वातावरण निर्माण करावं असंही सांगितलं जातं.